सो नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन चॅनलमध्ये. तर आजची व्हिडिओ आहे, डॉक्याला चाललो आहे मच्छी घेण्यासाठी दोन बाईक घेऊन. मित्र आहे सूरज आणि जॉन, दोघांच्या बाईक घेऊन आम्ही चाललो आहे डॉक्याला. तर पुढचा प्रवास तुम्हाला दाखवतो पुढे, तोपर्यंत चला बाय. भाऊ चालला डॉक्याला मच्छी घ्यायला, जिवंत जिवंत मच्छी घेणार भाऊ आता डॉक्याला जाऊन. चाललोय डॉक्याला बाईक घेऊन. सकाळ सकाळ रोड पूर्ण खाली आहे, म्हणून बोललो बाईकच घेऊन जाऊया एवढ्या लांब. आम्ही आलो हायवेला. हा, हायवेला आल्यावर समजलं थंडी खूप आहे आणि एवढी बेकार थंडी, बाप रे. हा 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 हा, एवढी बेकार थंडी, एवढी बेकार थंडी. आता इथून सीधा आम्ही डॉक्याला जाणार. दोन्ही गाडीमध्ये पेट्रोल भरून झालेलं आहे आणि थंडी एवढी बेकार थंडी आहे ना, बाप रे, असं वाटत नाही आता, आता वाटत नाही थंडी आहे. गाडीवरती बसल्यावर खतरनाक एकदम, म्हणजे एकदम खतरनाक. तर आम्ही गोरेगावला आहे, गोरेगावच्या हायवेला पेट्रोल पंपावरती. इथून आता आम्ही जाऊ. गाडी आता दोन्ही टाकी फुल झाले दोन्ही गाडीमध्ये, तर टाकी सीधा डायरेक्ट. हाईट से चलाइए. ये सीधा जाएगा, देखो. सरळ सरळ गेला तो बाबा. ये बाबा. अंधेरीला आलो, अंधेरी.
आणि अशा प्रकारे विमान गेलेलं आहे आणि त्याला आम्ही पकडले आहे, कॅप्चर केलेले आहे आमच्या कॅमेऱ्यामध्ये. ये फ्लाइंग जाट. तो मंडळी, फायनली पोचलोय भाऊच्या धक्क्याला आणि दोघं जण घावणे भेटले त्याला. आहे दोन, हे दोन, तो एक, हा एक, दोघं जण भेटलेत. हे आले, एक दिव्यावरून आला, एक भांडूपवरून आलाय. कशाला? मच्छी घ्यायला. बघूया आता मच्छी. आलो तर आहे भाऊच्या धक्क्याला. बघा, पापलेट, सुरमई, सर्व मच्छी चालू आहे सकाळ सकाळ. बोंबील बघा किती फ्रेश आहेत बघा बोंबील. हा. मच्छी बघा आणि क्राऊड बघा किती आहे, खतरनाक एकदम. वा. मुशी, बोंबील. बघा मच्छी, करली बघा, करली. या मच्छी, बोंबील, करली, केवढी मोठी करली, बापरे. पापलेट, बोंबील घ्यायचे सर्व घेऊन जाऊ. हे बघा, वा, एवढी मच्छी, एवढे मच्छी, मच्छी आणि मच्छी. क्राऊड बघा किती आहे, खतरनाक क्राऊड एकदम. संडे पण आहे ना, मस्त पैकी तुम्हाला वाटे लावले. मुशी, कोलंबी, मायला बघा आणि राळ्या होड्या लागलेल्या आहेत. बघा, मच्छीच मच्छी आहे, खतरनाक एकदम. चला, चला पुढे चला. गर्दी बघा किती गर्दी आहे, बरीच गर्दी आहे. मच्छी बघा, मच्छी, मच्छीच मच्छी, बापरे. फायनली आम्ही मच्छी घेतले, बांगडा आणि कोलंबी घेतले. बांगडा आणि कोलंबी घेतले, बांगडे आणि कोलंबी तिकडे 1700ला घेतलेत. खूप भेटलेत, खूप म्हणजे खूप भेटलेत, चांगले भेटले, क्वांटिटी मस्त एकदम. बांगडे आणि कोलंबी घेतले मस्तपैकी. हा, वरती ठेव, वरती ठेव आणि जाऊ दे. ते गाडी उचलते, गाडी उचलते. हा, सो फायनली मच्छी घेतलेली आहे. ती चाललो आता आम्ही घरी बाईक घेऊन. खूप क्राऊड होता आणि खूप फ्रेश मच्छी होती, चांगली अशी मस्तपैकी. आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टाटा. व्हिडिओ पहा, व्हिडिओ बघितला तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कशी वाटली ती. Bye bye.